राज्यात सध्या वातावरणात अगदी टोकाचे बदल पाहायला मिळत आहेत. रात्री थंडी तर दिवसा उन्हाचा चटका, यामुळे आजार वाढताना दिसत आहेत. व्हायरल आजारांमुळे हॉस्पिटल फुल झाली आहेत आणि या वाढत्या आजारामुळे सगळेच आता हैराण झाले.
भर उन्हाळ्यात हिवाळ्याचा अनुभव;वातावरण बदलामुळे नागरिक हैराण. व्हायरल इन्फेक्शननं रुग्णालयात गर्दी. राज्यात गेल्या काही दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल पाहायला मिळतोय. मार्चमध्ये कडाक्याचं ऊन असतं, मात्र आता या टळटळीत उन्हानंतर रात्री हिवाळ्याचा अनुभव येतोय. या वातावरणातल्या बदलामुळे राज्यातल्या अनेकांना व्हायरल आजारानं अक्षरशः पछाडलंय. 8-8 दिवस हॉस्पिटलच्या फेऱ्या मारून देखील सर्दी, खोकला, कफ जाईना, त्यामुळे आता चिंता वाढली. दिवसभराच्या उन्हामुळे डिहायड्रेशन सुद्धा होतं. लहान मुलांच्या बाबतीत तर ही चिंता अधिकच वाढली आहे.
रात्री 2 वाजल्यापर्यंत चालू झालं ती पहाटे अजून चालू झालं उलटी. नारळ पाणी दिलो, कमी नाही, काही नाही. मग त्यासाठी गोळ्या औषधं गेल्यात.
सर्दी खोकला होता, छाती भरून येते, औषध दिल्यानंतर बरं होतं, पण पुन्हा थोडंसं परत आणखी त्याला छाती भरते आणि त्रास होतो, रात्रीचा खूप खोकला लागतो, म्हणून त्याला आता घेऊन आलो पुन्हा एकदा. आता ते कोयनामध्ये सांगितले, ते दाखवले त्याला, आता पुन्हा 15 दिवसांनी त्याला दाखवायला सांगितलेलं आहे.
वातावरणात झालेल्या मोठ्या बदलामुळे रुग्णालयाची ओपीडी हाऊसफुल झाली. त्यामुळे जिल्हा शल्य चिकित्सकांनी नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
गरम ताजं अन्न 2 वेळा खायचं आहे, शिवाय भरपूर पाणी प्यायचं आहे. एक वेळा 4 वाजता लिंबू सरबत किंवा कोकम सरबत घ्यायचं आहे, तरच हे सगळ्या आजारापासून आपण दूर राहू.
वातावरणात सातत्यानं बदल होत असल्यामुळे ताजा आणि सकस आहार घ्या. प्रथिने, जीवनसत्वयुक्त पदार्थांचा जेवणात समावेश करा. नियमित फळं आणि ड्रायफ्रुट्स खा. ताक, सरबत यासारख्या पेयांचा समावेश करा. दिवसभर भरपूर पाणी प्या. वातावरणातल्या बदलाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. दिवसा कडक ऊन आणि रात्री बोचरी थंडी यामुळे आजार बळावलेत. त्यामुळे बदलत्या वातावरणाचा विचार करून आहार आणि विहाराचं नक्की नियोजन करा. प्रताप नाईक, Zee 24 Taas.